उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या उपस्थितीत माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी शिवसेनेत प्रवेश केला. म्हेत्रेंचा हा प्रवेश सध्या तालुक्यातील राजकारणात खळबळ माजवत आहे. विशेषतः आगामी जिल्हा परिषद, नगरपालिका व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप व शिवसेनेमध्ये जर युती न झाल्यास म्हेत्रे आणि कल्याणशेट्टी यांच्यात संघर्ष अटळ असल्याचं चित्र आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये सध्या तरी भाजप व शिवसेना आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांची महायुती कायम राहण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे अक्कलकोट तालुक्यात कल्याणशेट्टी म्हेत्रे संघर्षात पाडापाडी होण्याची दाट शक्यता आहे. या निवडणुकांमध्ये भाजपचे आमदार सचिन कल्याणशेट्टी आणि आता शिवसेनेत दाखल झालेले म्हेत्रे हे एकमेकांचे कट्टर प्रतिस्पर्धी ठरू शकतात. दोन्ही नेत्यांचं राजकीय वजन पाहता आपला उमेदवार जिंकवण्यापेक्षा विरोधकांचा पराभव करणं हेच सूत्र समोर ठेवलं जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. काँग्रेसमध्ये उपेक्षित झालेल्या सिद्धाराम म्हेत्रे यांना शिवसेनेत संजीवनी मिळाल्याचं चित्र आहे. दुसरीकडे दोन वेळा सलग निवडून आलेले व भाजपचे विश्वासू आमदार म्हणून ओळखले जाणारे सचिन कल्याणशेट्टी सध्या अक्कलकोटच्या राजकारणाचे केंद्रबिंदू आहेत. पण आता म्हेत्रे यांच्या आगमनामुळे त्यांच्यासमोर नव्या प्रकारचं राजकीय गणित उभं राहिलं आहे. आमदार कल्याणशेट्टी बोले, जिल्हा प्रशासन डोले अशी ओळख असलेल्या कल्याणशेट्टींना आता प्रत्येक निर्णयात विरोध झेलावा लागणार आहे.